shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. मढी येथे वैदू समाजाच्या मेळाव्यासाठी नगर शहरातील वैदू समाजाची बैठक घेतल्याच्या कारणातून एकाच लाकडी काठीने मारहाण केल्याची घटना सोमवारी संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास प्रियदर्शनी कॉलनी परिसरात घडली. रामा अण्णा शिंदे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी सिकंदर बाबाजी शिंदे यांच्या विरोधात मारहाण केल्याचा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. ahmednagar जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या ठरावास राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी द्यावी अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे बुधवारी निवेदनाद्वारे केली आहे. मंत्रिमंडळात नामांतराची घोषणा होऊ शकते, त्यामुळे या बैठकीकडे नगर जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. आमदार संग्राम जगताप यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की ahmednagar जिल्ह्याचे नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावे अशी मागणी सर्व धनगर समाजासह विविध मान्यवरांकडून वेळोवेळी करण्यात येत आहे. तसेच नामांतरणासाठी वेळोवेळी आंदोलने देखील करण्यात आली आहेत. ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे नामांतरणाची मागणी करण्यात येत आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत निर्णय घेऊन अहमदनगरचे नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी निवेदनाद्वारे केली आहे. मालमत्ता कराच्या थकबाकी वसुली टाळाटाळ करणाऱ्या चार प्रभाग अधिकाऱ्यांसह साठ वसुली कर्मचाऱ्यांचे पगार थांबविण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिले आहेत. या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आले आहेत. बड्या थकबाकीदारांवर कारवाई होत नसल्याने वसुलींना अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. मागील बारा दिवसात केवळ तीन कोटी रुपयांची वसुली झाली. वसुली होत नसल्याने महापालिकेसमोर आर्थिक संकट उभे राहिले आहे. महावितरण, मुळा पाटबंधारे विभाग, ठेकेदार, पुरवठादारांचा प्रशासनाकडे थकीत बिलांसाठी तगादा सुरू आहे. अशा परिस्थितीत अपेक्षित थकबाकी वसुली होणे आवश्यक आहे, परंतु वसुली होत नाहीये. प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांनी शिवसेनेचे चारही नगरसेवकांना काम करण्याची संधी दिली. त्या माध्यमातून नगर शहर विकासासाठी वेगळे प्रकल्प राबविण्यात आले आहे. अडीच वर्षांच्या कार्यकाळात केलेल्या विकास कामांच्या माध्यमातून मोठे समाधान मिळेल. नियोजनबद्ध व दर्जेदार विकास कामे केल्यामुळे शहर विकासाला गती प्राप्त झाली आहे, असे प्रतिपादन माजी महापौर रोहिणी शेंडगे यांनी केलं आहे. नगरकरांना तीव्र पाणी टंचाईची झळ कधी बसली नाही. उशाला धरण असल्याने पाण्याचे महत्त्व त्यांना जवळून अनुभवता आले नाही. विदर्भ मराठवाड्यातील एखाद्या शहरात हंडाभर पाण्यासाठी जेव्हा रांगा लागतात तेव्हा नगरच्या रस्त्यावर लाखो लिटरचं पाणी वाया जाताना दिसते. नगरकरांना आता ही सवय बदलावी लागणार आहे. नवे महानगरपालिका ही सवय बदलण्यास भाग पाडणार आहे. प्रत्येक कुटुंबाला आता मीटरद्वारे मोजून पाणी दिले जाणार आहे. त्यामुळे नगरकरांना पाणी बचतीची सवय लागेल अशी महानगरपालिकेची आशा आहे. शहराच्या खबरबातमध्ये त्या संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.